सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत करते. रसिक हो, आपली जी कविता आहे आजची, त्या कवितेचं शीर्षक आहे तो विसरला. आता तो कोण आहे हे कविता सादर करत असताना आपण समजून घेणारच आहोत, त्यामुळे डायरेक्टली कवितेला सुरुवात करते. तर त्याच्या प्रेमात पडणारी माणसं माणसातलं माणूस पण हरवून बसलीत माणसं. त्याच्या प्रेमात पडणारी माणसं माणसातलं माणूस पण हरवून बसलीत माणसं. झालाच आहे जणू तो जीव की प्राण, तो स्वतःकडे असल्यास हरपून जातोय भूक तहान, आणि तो स्वतःकडे असल्यास हरपून जातोय भूक तहान. लहान थोर सगळेच झाले तर त्यांनी वेडे, कुणी सुधारले तर कुणी कायमचे बिघडले, परंतु तक्रार नाही कुणाकडे. त्याचा डिस्प्ले व्यवस्थित ठेवण्याच्या प्रयत्नात अनमोल डोळ्याचा डिस्प्ले व्यवस्थित ठेवण्यात तो विसरला. त्याची चार्जिंग करण्याच्या प्रयत्नात तो स स्वतः समजदारीची चार्जिंग करण्यात तो विसरला. त्याचं चार्जर सोबत ठेवण्याच्या प्रयत्नात तो चार्जरसारखी चार्जिंग करणारी माणसं तो विसरला. त्याच्यातील बॅटरी सांभाळण्याच्या प्रयत्नात तो स्वतःच्या हृदयाची बॅटरी सांभाळणं तो विसरला. एक दुसऱ्याचं स्टेटस पाहण्याच्या प्रयत्नात तो समोरील व्यक्तीचं सुखदुःख पाहण्यात तो विसरला. ऑनलाईन ऑफलाईन राहण्याच्या प्रयत्नात तो देण्याघेण्याची लाईन विसरला आणि त्याच्यातील ॲप शोधण्याच्या प्रयत्नात ॲपसारखी माणसं शोधण्यात तो विसरला. त्याच्यामध्ये बॅलन्स टाकण्याच्या प्रयत्नात समोरच्या व्यक्तीच्या हृदयात तो आपुलकीची, प्रेमाची, जिव्हाळ्याची चार शब्द टाकण्यात तो विसरला. ऑनलाईन ऑफलाईन राहण्याच्या प्रयत्नात तो देण्याघेण्याची लाईन विसरला. त्याच्यातलं मेमरी कार्ड जपून ठेवण्याच्या प्रयत्नात एकेकाळी आईबाबांनीही मला जपलंय हे तो विसरला. आता कुणाकुणाला माहिती तो काय काय विसरला, परंतु जेव्हा तो घसरला तेव्हा तो अडचणीच्या विळख्यात पकडला. मित्रांनो, अँड्रॉइड मोबाईल नाही तर अँड्रॉइड नातं असावं. बघता क्षणी त्यानं थोडंसं हसावं आणि हृदयाच्या बैठकीत कायमचं बसावं आणि हृदयाच्या बैठकीत कायमचं बसावं. तर रसिको, ह्या मोबाईलवरती बनवलेली मी अशी ही कविता होती तो विसरला नावाची. तर आपणास जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.